बातमीबद्दल. आता एक धक्कादायक बातमी आहे कोल्हापुरातून. कोल्हापुरात न नरबळीसारखी घटना समोर आली आहे. कापशी गावामधली ही घटना आहे. एका सात वर्षाच्या मुलाचं अपहरण करण्यात आलं होतं. दोन दिवसांपूर्वी हे अपहरण झालं होतं. दोन दिवस त्याचा घरच्यांनी, गावकऱ्यांनी शोध घेतला होता, पण तो मुलगा सापडत नव्हता. दोन दिवसानंतर हा मुलगा मृतावस्थेत सापडला तेव्हा त्याच्या मृतदेहाच्या बाजूला हळद, कुंकू, बुक्का, गुलाल अशा प्रकारच्या गोष्टी होत्या आणि त्यामुळेच कापशी गावातला हा प्रकार नरबळीचा प्रकार असावा अशा प्रकारची भीती व्यक्त करण्यात येते. किरण मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. किरण, काय अधिक माहिती आहे? पोलिसांनी आतापर्यंत कोणाला ताब्यात घेतलंय का?
मिलिंद, या संदर्भात अजूनपर्यंत तरी कोणालाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं नाही. एकंदरीत बघितलं तर हा जो प्रकार आहे तो Kolhapur जिल्ह्यातील शाहूवाडी या या तालुक्यातील जे गाव आहे त्या ठिकाणी हा घडलेला आहे. गेल्या दोन दिवसापूर्वी आरवचा आरव जो आहे त्याचं अपहरण करण्यात आलेलं होतं आणि त्याचा शोध जो आहे तो पोलीस घेत होते. गावकरी देखील त्या परिसरामध्ये शोध घेत होते. मात्र आज सकाळी सहाच्या दरम्यान आरवचा मृतदेह जो आहे तो घरापासूनच शंभर मीटर अंतरावरती सापडला. आणि यावेळीला अवस्था जर पाहायला गेले तर आरवचं पूर्ण शरीरावरती हळद कुंकू असेल किंवा गुलाल असेल यानं पूर्णपणे अंगाला लावलेलं होतं आणि त्याच्या गळ्याला जो आहे तो चीर असल्याचा एकंदरीत पाहायला मिळत आहे. त्यामुळं हा जो प्रकार आहे तो नरबळीतून झालाय की काय, कशातून झाला याचाच मात्र आता तपास पोलीस करत आहेत. एकंदरीत सर्व परिस्थिती पाहिली तर नरबळी असल्याची शक्यता एकंदरीत वर्तवण्यात येत आहे. या घटनेनंतर पूर्ण परिसरामध्ये आता भीतीचं वातावरण आहे आणि अत्यंत दुर्दैवी अशी संतापजनक ही घटना आहे. त्यामुळे परिसरातून या चिमुकल्याचा जीव गेल्यानंतर हळहळ व्यक्त केली जात आहे. मिलिंद,
बर किरण, मुळात हा नरबळीचा प्रकार आहे याची पोलिसांनी अधिकृतपणे पुष्टी केली आहे का किंवा मान्य केलं आहे का? आणि अजून जो केवळ संशय आहे याच्यातली प्रत्यक्ष कारवाई करून गुन्हे दाखल करणं, कारवाई होणं, अटक होणं हे कधीपर्यंत होऊ शकतं?
यामध्ये पोलिसांनी अजूनही भूमिका स्पष्ट केलेली नाही, कारण अजूनही हा नरबळीतून हत्या करण्यात आलेली आहे किंवा वैयक्तिक कारणातून हत्या करण्यात आलेली आहे अजूनपर्यंत स्पष्ट झालेलं नाहीये. ज्यावेळेला हा तपास सुरू होता, मृतदेह आढळला त्यावेळेला पोलिसांनी श्वान पथक मागवलं होतं आणि श्वान पथकामार्फत त्या ठिकाणी तपास सुरू होता. यावेळेला श्वान जे आहे ते गावातूनच फिरताना असल्याचं एकंदरीत पाहायला मिळतंय. त्यामुळं आरोपी असेल तो गावातीलच असण्याची शक्यता एकंदरीत पोलिसांकडून वर्तवण्यात येत आहे. तशा पद्धतीनं तपास जो आहे तो आता केला जात आहे आणि तत्काळ जे आरोपी आहेत त्यांना अटक करणार असेच एकंदरीत पोलिसांकडून सांगण्यात येत आहे.
मिलिंद.
किरण, तू राहाच आपल्यासोबत. आपल्यासोबत सामाजिक कार्यकर्त्या सीमा पाटील जोडल्या गेल्या आहेत. सीमाताई, हा प्रकार तुम्ही ऐकला असेल सविस्तरपणे, काय कसं पाहिलं पाहिजे या सगळ्या घटनेकडे?
पुन्हा एकदा हा दुसरा प्रसंग घडतो आहे आणि फारच भयंकर आहे हे सगळं. म्हणजे आणि Kolhapur जिल्ह्यासारख्या पुरोगामी जिथे शाहू महाराजांनी एवढं मोठं समृद्ध जग दिलं त्या ठिकाणी असं घडणं हे अतिशय लांछनास्पद आहे, भयंकर लांछनास्पद हे आहे. आणि याचा छडा लावणं खूप गरजेचं आहे आणि खूप म्हणजे फास्ट ट्रॅकवर पोलिसांनी काम करणं पण आता गरजेचं आहे. आणि अंधश्रद्धा निर्मूलनाची अख्खी टीम आम्ही तिकडं आता जातो आहोत. कशा पद्धतीनं नरबळी आहे की आणखी काय आहे याचा शोध घेतला जाईल तर.
बरं, तुम्ही या गावात गावातल्या काही लोकांना ओळखता का?
आणि
असा संशय होता का कोणावर, अशी काही माहिती मिळाली का?
काही कार्यकर्ते आपले संशय म्हणजे संशयास्पद आहे, पण अजून तसं काही क्लू लागलेला नाही की हे कुणी केलं. ज्या पद्धतीनं त्या बाळाला दोन दिवस अगवा केलं होतं आणि दोन दिवसांनी त्याला मारून टाकले, पण त्याच्या कपाळाला हळदी कुंकू वगैरे लावलेलं आहे, तर अशा अवस्थेत त्याची डेड बॉडी सापडली. तर आता कार्यकर्ते आम्ही बहुधा जाऊन येणार आहे तिथे,
बर बर
नक्की काय कशा पद्धतीनं. आणि पोलिसांनी पण जराशी दक्ष राहणं आता खूप गरजेचं आहे. आणि मला वाटतंय की अंधश्रद्धा निर्मूलनाची चळवळ केवळ एका चौकटीमध्ये राहून चळवळीनंच काम करणं गरजेचं नाही, तर ही गरज आहे ती ही गर ही गरज आहे ती आता सगळ्या सगळ्या समाजाने एकवटून याचा पाठपुरावा केला पाहिजे.
हो
दुसरी महत्त्वाची गोष्ट की समविचारी काही संघटना याच्यामध्ये आता सहभागी आम्ही करून घेतो आहोत, पण शाळा शाळांमध्ये हे प्रबोधन घडलं पाहिजे की मुलांना कोणत्या प्रसंगी कुठल्या माणसाबरोबर जाणं, कोणाबरोबर जाणं योग्य अयोग्य आहे हे पण सांगणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
तर अशा पद्धतीनं आपल्याला खूप वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने याच्यावरती काम करणं गरजेचं आहे.
सीमाताई धन्यवाद, तुम्ही न्यूज एटीन लोकमतशी बोललात त्याबद्दल. म्हणजे कोल्हापुरातल्या कापशी गावातली ही धक्कादायक अशा प्रकारची घटना. सात वर्षांचा हा मुलगा होता. किरण मोहिते आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. किरण, पोलिसांनी घटनास्थळी जाऊन किमान पंचनामा आणि प्राथमिक चौकशीला सुरुवात केली आहे का?
हा, यामध्ये पोलिसांनी पंचनामा तर केलेलाच आहे, त्यासोबतच घटनेचा ज्या ठिकाणी मृतदेह आढळून आला त्या ठिकाणी परिसरामध्ये पंचनामा देखील केलेला आहे. परिसरातील लोकांची आता चौकशी देखील केली जात आहे, कुटुंबाची देखील लोकांची विचारपूस केली जात आहे. त्यामध्ये या हत्येमागचं नक्की कारण काय अशा प्रकारचंच हे तपास पोलीस करताना दिसत आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर आपण जो मृतदेह आहे मृतदेहावरती हळदी कुंकू आणि गुलाल टाकल्यामुळे प्राथमिक दर्शनी तरी असं वाटतंय की हा नरबळी असू शकतो, परंतु अजूनही याबाबत स्पष्ट भूमिका जी आहे ती पोलिसांनी आतापर्यंत स्पष्ट केलेली नाही. एकंदरीत पाहायला गेलं तर सातारा जिल्ह्यामध्ये देखील काही दिवसापूर्वी अशाच प्रकारचं एक घटना घडलेली होती. एका अल्पवयीन मुलीची स्मशानामध्ये पूजा केली होती. त्यानंतर ही कोल्हापुरातली नरबळीची जी घटना आहे ती देखील आता मोठी संतापजनक आहे. त्यामुळं परिसरामध्ये एकंदरीत या नरबळीची शक्यता आहे की काय किंवा कशातून हा हत्या करण्यात आलेली आहे याची आता चर्चा सध्या परिसरामध्ये सुरू आहे. मिलिंद.
किरण, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल. अपेक्षा करूयात की पोलीस कठोरात कठोर कारवाई करतील आणि ज्याने कोणी हे कृत्य केलं असेल त्याला शोधून अतिशय कठोर शिक्षा त्याला केली जाईल. बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटासा ब्रेक.